मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पुन्हा एकदा हिंदीच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्री Fadnavis ांवरती निशाणा साधला. परप्रांतीयांना मराठी शिकवण्याचा विचार होत नाही, मात्र राज्यामधल्या मुलांना हिंदीची सक्ती केली जाते अशा शब्दामध्ये Raj Thackeray यांनी मुख्यमंत्र्यांना लक्ष्य केलंय. शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनाच्या व्यासपीठावरती आज प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या Raj Thackeray यांनी मुख्यमंत्री Fadnavis आंवरती जोरदार टीकास्त्र डागलंय. दरम्यान भारतीय भाषेला विरोध आणि इंग्रजीसाठी पायघड्या या मानसिकतेला विरोध असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सुद्धा म्हटलं आहे. बघूया Raj Thackeray आणि Fadnavis आंमध्ये हिंदीच्या मुद्द्यावरून ही जुगलबंदी कशी रंगली.
महाराष्ट्राचा राज्याचा मुख्यमंत्री, maharashtra राज्याचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात लहान मुलांना हिंदी कशी आणता येईल आणि शिकवता येईल याचा विचार करतोय. पण महाराष्ट्रामध्ये जे काम धंद्यासाठी येत आहेत त्यांना मराठी कशी येणार येईल याचा विचार नाही मुख्यमंत्र्याच्या मनात.
महाराष्ट्रातल्या मराठी मुलांना मराठीसोबत अजून एक भारतीय भाषा जर शिकायला मिळाली तर त्यात काय वावगा आहे? आपण भारतीय भाषांना विरोध करायचा आणि इंग्रजी करता पायघड्या घालायच्या, ही जी मानसिकता आहे या मानसिकतेला माझा विरोध आहे.
याच वेळेला Uddhav Thackeray यांनी सुद्धा मराठीच्या मुद्द्याला हात घातला आणि हिंदीच्या सक्तीचा तीव्र शब्दात निषेध केला आहे.
काही गोष्टी परंपरागत ज्या आहेत त्या हळूहळू नाही म्हटलं तरी नाहीशा होत चाललेल्या आहेत आणि तोच एक विषय किंवा तोच एक मुद्दा घेऊन सरकार जणू काही महाराष्ट्रातून मराठी संपवायला निघालेले आहे. मध्ये आपण जो काही एक विषय हातामध्ये घेतला, आपण अनेकदा सांगितलं की आम्हाला कोणत्याही भाषेचा द्वेष नाहीये, कोणत्याही भाषेचा द्वेष नाही, पण आमच्यावर सक्ती करू नका.